चला मित्रांनो, आपल्याला आता भाडं लागलं आहे आणि ते भाडं आहे इथून केवल पार्कला जायचं. केवल पार्कवरून काही मटेरियल भरून काही पवननगरला काही मटेरियल घ्यायचं आणि तिथून मग उपनगरला पोहोचवायचं आहे. तर चला जाऊया. सर्वात पहिलं आपण गाडी डिझेल टाकू आणि मग निघूया. हॅलो, आता आपण पेट्रोल डिझेल टाकून आता निघालेलो आहे केवल पार्कला. आता आपण जिथं आपल्याला केवल पार्कला आलेलो आहे प्लाय लोडिंग करण्यासाठी, तर बघू आता लोडिंग करू. पाऊस तर खूप जोरात चालू झाला आहे, तर थोडं थांबूया. ते गाडीमध्ये लोडिंग करण्यासाठी लोक येत आहे, ते पावसामुळे चहा प्यायला नेऊन गेले. ते येतील असं दोन मिनटामध्ये आणि गाडी आपली लोड होईल. लोड झाली म्हणजे आपण लगेच निघूया उप पवननगरला. परत जाऊन काही मटेरियल घ्यायचं आहे आणि मग उपनगरला जायचं आहे. ओके, आता आपण इथं पवननगरला पोहोचलो आहे. हे बल्ल्या वगैरे गाडीमध्ये लोड करायला आणि त्याच्यानंतर आपण मग निघू. आता लोडिंग करून घेऊ आपण पहिलं. म्हणून रे बाबा, <laughs> बाबांची डेरिंग मानावं लागल बाबावरती. <laughs> बाबांची डेरिंग मानावं लागल म्हणलं तुम्हाला. हा, तेच सांगताय ना ते का.
तुम्ही काय व्हिडिओ काढू राहिले का?
हा, शोक आहे मला, मी कुठे जातो काढतो, जिथं जाईल तिथं काढतो मी, भारी वाटतं. आणि रात्री याच्यात पाहिजे मग आपल्या एल ई डी टी व्ही मोठा, त्याच्यावर इतकं भारी दिसतं का बस, <laughs> एकदम भारी वाटतं एकदम. <laughs> हा, ही ही गाडी काढावं लागली, ही गाडी काढावं लागली. मित्रांनो, आता लोडिंग झाल्यानंतर इथून आपण डायरेक्ट उपनगरला निघू. ओके, हा गाडी आपली लोड होत आलेली आहे आणि बस आता निघू आपण उपनगरला. बस आता लोड होत आली गाडी, आता निघूयाच आपण. चला आलोय आता आपण उपनगरला. तर आता गाडी खाली करताय, आता ते अनलोडिंग करताय ते, आता मटेरियल उतरून घेतील ते. आता बघू किती वेळ लागतो इथं.
उपनगरचा भाग एकदम हिरवागार आहे. पा पावसामुळं पावसामुळं इथे हिरवगार झाले पहा ना, मस्त वाटतं एकदम, भारी वाटतं.
हा?
झाडं झुडपं एकदम भारी वाटतं एकदम मस्त.
<laughs> तुम्हाला नाद वाटतं.
हां, तुम्ही हे जे व्हिडिओ आहे ना, तुम्ही घरी जाऊन टी व्हीवर पहा फक्त, तुम्ही खुश होताल.
ए माग सर एखादा लाफ पडून लाग. हा हा हा
<laughs> इतकं भारी वाटतं ते एकदम. मोठं टी व्ही माझ्याकडं, L C D four K.
हा L C D.
हा,
किती इंची आहे?
चोपन्न इंच आहे तो सॅमसंगचा.
हो पण हा, मी बेचाळीस इंच घेतलेला आहे. लॉकडाऊन संपलं होतं का तेव्हा,
हां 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 हा का?
तेव्हा नवीनच आलेले होते बहुतेक ते.
हां हां बरोबर.
तुम्ही कधी घेतलाय?
मी आत्ता जेवढीला घेतला, पहिला जुना होता माझ्याकडं.
नाही, मी त्यावेळेस घेतलेला आहे. तो बी अँड्रॉइड आहे तो पण.
हा का?
हा, जे आता आता लेटेस्ट मध्ये आहे ना ते त्याच्यामध्ये आहे.
हां मा हां हां हा माझा तोच आहे, एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा आहे माझा.
हा, मोबाईलच सगळा
हा, Galaxy four K four K म्हणून आहे.
फोर के फोर के बरोबर आहे.
हां,
ए यार इकडं होय ना, ते उडून लागले एखादा लाफा डोक्यात.
एकदम भारी एच डी तो, एकदम भारी.
खरी गोष्ट आहे. मी सोनीचा घेतलेला आहे तो त्यावेळेस.
हां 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 हा का?
हो, मला महाग पडो.
नाही, आता स्वस्त झालं आता.
आता कचरा झालाय हो, तेव्हा लय महाग होता ना.
आता स्वस्त झालं. पण त्या काही मोजक्या कंपन्या ना ब्रँडेड, त्यांच्याच भारी राहतात असं.
हम्म. काय जाय ना मग. ए याला जाऊ दे, थांबा.
हे इकडून जाय, हे इकडून जाय रे, इकडून जाय ना, इकडून हे इकडून जाय ना, असं हे काय असं
ए थांबा थांबा, जाय तू जाय जाय.
लागेल तेवढी जागा ना बाबा तुला जायला. बघा मोगऱ्याचं किती छान झाड आहे एकदम मस्त पैकी.
तिकडं फोटो काढू ना, तिकडे चला. ते पाण्याचा फोटो काढा या इकडे. इकडे या, इकडे या, नदीचा फोटो काढा.
मला निसर्ग सौंदर्याचा लय भारी फोटो वाटतं.
या.
नाही जाणार.
हे मुले आहे ना, उभे करा.
चला निघायचं आहे आता, चला. खूप आल्हाददायक हवा आहे नाशिकची आणि निसर्गाने निसर्ग सौंदर्य, भरपूर निसर्ग सौंदर्य. हे बघा, आता येईल हे इथं इच्छामणी मंदिर, खूप जुनं आहे. माझ्या उजव्या हाताला इच्छामणी मंदिर आहे, खूप जुनं आहे, भव्य दिव्य मंदिर आहे. तर नाशिकला नाशिकचं जे सौंदर्य आहे हे खूप निसर्ग सौंदर्य, भरपूर निसर्ग सौंदर्य आहे, हिरवंगार जिकडं तिकडं बघा तुम्ही. तर आता आपण इंदिरानगरच्या चौफुलीवर उभे आहे सिग्नलला. सिग्नल चालू असल्यामुळं थांबलोय आपण. तर सिग्नल संपला की निघूया. चला, सिग्नल सुरू झालाय. हे बघा, हे झुकझुक गाडी कशी चालली लेबरची, सेंटरिंगवाल्यांची झुकझुक गाडी आहे. आजचा व्हिडिओ इथं संपवतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओके.